श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Savi Ki Duniya recipe चॅनलमध्ये. तर भेंडीची भाजी सर्वांनीच खाल्ली आहे, पण अशा प्रकारे भेंडीची भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. दह्यातली भेंडी. तर त्याच्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी व्यवस्थित वॉश करून तिला कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे एकदम पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत, बारीक असे. आणि आता भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी एक कांदा घेत आहे. तर कांदा पण व्यवस्थित असा मी धुवून घेतलेला आहे, कारण मध्ये थोडासा काळा कांदा असतो त्याच्यामुळं. आणि कांद्याला छोटे छोटे त्याचे पण कट करून घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्या सहाय्याने पण कट करू शकता, चॉपरच्या सहाय्याने पण. मी हातानेच कट करून घेतला आहे. अशा प्रकारे कांदा पण आपला कट करून झालेला आहे. आता भेंडी आपल्याला थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. मी पोळ्या बनवल्या होत्या त्याच तव्यामध्ये, लोखंडाचा तवा आहे त्याच्यामध्येच मी भेंडी व्यवस्थित अशी फ्राय करून घेतलेली आहे. थोडं थोडं तेल टाकून तिला छान असं भाजून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला ही भेंडी नंतर दही टाकल्यानंतर भेंडी टाकायची आहे, त्याच्यामुळं ह्या भेंडीला तुम्ही व्यवस्थित असं भाजून घेऊ शकता. लहान मुलांना पण खाण्यासाठी रेसिपी खूप चांगली आहे, नक्की ट्राय करून बघा. आता भेंडीला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता दह्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं ते सांगते. मी एका वाटीमध्ये शेंगदाण्याचं कूट, थोडंसं लाल तिखट, थोडंसं धना पावडर आणि थोडंसं जिरे पावडर आणि हे घेतलेलं आहे हिंग. तर त्याच्यामध्ये आपल्याला दही मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे असं मिक्स करून घेतल्यानंतर दही आपलं फाटत नाही. तेलामध्ये टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट दही टाकाल तर ते दही एकदम फाटून जातं. त्याच्यामुळं हे सगळं एकत्रित त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्येच मी मीठ पण घातलेलं आहे, नंतर वरून पण मीठ घालू शकतो. तर एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये मी मोहरीचं तेल टाकलेलं आहे. तेल कोणतंही वापरू शकता, काही हरकत नाही. मी मोहरीचंच तेल वापरते. तर मोहरीचं तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आणि ह्याला व्यवस्थित असं कडकडीत व्यवस्थित भाजू द्यायचं. आणि त्याच्यानंतर कांदा जो आपण बारीक कट केलेला आहे तो कांदा घालायचा आणि कांद्याला व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला छान असं परतवून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ पण घालू शकता, त्याच्यामुळे आपला कांदा पण व्यवस्थित शिजला जाईल. अशा प्रकारे छान असं आपलं हे भाजलेलं आहे. थोडीशी हळद घातलेली आहे मी, कारण दह्यामध्ये हळद टाकलेली नव्हती. आता आपण जे दह्याचं मिश्रण बनवलेलं आहे, म्हणजेच लाल तिखट वगैरे टाकून ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कांदा जास्त तुम्ही लाल पण होऊ देऊ शकता, पण असा कच्चा कच्चा कांदा टाकला तर खूप छान आधी चव लागते. आणि भेंडीची भाजी जास्त ग्रेव्ही पण नाही करायची, कारण चिकट होते, त्याच्यामुळं थोडंसंच दही वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी बिलकुल ॲड करायचं नाही. आणि आता हे आपलं छान असा मसाला व्यवस्थित शिजण्यासाठी याला झाकून द्यायचा आहे, झाकण थोडा वेळासाठी. आपण मसाला भेंडी बनवतो किंवा साधी भेंडीची भाजी पण बनवतो, त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे पण टाकू शकता तुम्ही, पण अशी दह्यातली भेंडी नक्की एकदा बघून ट्राय करा, खूप छान लागते. अशा प्रकारे आपला मसाला व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी भेंडी ते तव्यावर फ्राय केली होती ती भेंडी टाकायची आहे आणि तिला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
कन्सिस्टन्सी कशी ठेवायची तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही दही जास्त पण घालू शकता, पण मी दही जास्त घातलेलं नाही. त्याच्यामध्ये तुम्ही बेसनचं पीठ पण घालू शकता, काही हरकत नाही. आणि आता मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं दह्यामध्ये मीठ टाकलं होतं त्याच्यामुळं कमीच मीठ घातलेलं आहे. आणि त्याला अजून एकदा परतवून घ्यायचं. मुलाच्या टिफिनसाठी वगैरे ही भेंडी खूप छान लागते, नक्कीच ट्राय करून बघा. आता हे थोडंसं मी दही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ताक पण घालू शकता, ताकाने पण खूप छान भेंडी, ताकातली भेंडी पण खूप छान होते. अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाय.